मी श्री क्षेत्र काटसूरला गेलेलो होतो आणि त्यावेळेस आदरणीय बाबांची माझी तिथे भेट झाली नाही. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आमची भेट झालेली आहे. पण बाबा सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण एक लीळा किंवा एक प्रबोधनपर माहिती आपण त्यांच्याकडून श्रवण करूया. दंडवत प्रणाम.
गोविंद प्रभू महाराज की जय. मानवा संप्रदायामध्ये सर्वज्ञ श्री चक्रस्वामींनी असाधारण महत्त्व चतुर्विध साधनाला दिलेलं आहे. स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि वासनिक या चतुर्विध साधनातून आपल्याला साधन जर आपण चरित्र जर केलं तर आपला ईश्वर मिळण्याचा संयोग हा घडून येतो. त्याकरता ज्यावेळेस स्वामी उत्तरापंथी जाण्याचा ज्या स्वामींचा संयोग होता त्या स्वामींनी असन्निधान धर्म, ईश्वराच्या असन्निधानामध्ये जीवांनी कसं वागावं त्याकरता स्वामींनी भट्टोबास आणि आचार्यांना, भक्तजनांना हा असन्निधान धर्म निरूपण केला. त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रस्वामी भक्तजनांना म्हणतात, अहो भट्टो, तुम्ही असन्निधान धर्म जिज्ञासाला, म्हणजे <clears throat> आम्ही सन्निधानामध्ये नसताना तुम्ही हा जो धर्म आहे हा कसा आचरण करायचा म्हणून हा धर्म स्वामींनी सांगितला. ईश्वर धर्म हा सन्निधानामध्ये असतो आणि असन्निधानामध्ये सुद्धा असतो. जितलं महत्त्व सन्निधानामध्ये आहे तिथलंच महत्त्व असन्निधानामध्ये आहे. परंतु हे साधन वर्णन करताना हे साधन चरित होणे महत्त्वाचं आहे. अनेक आमच्या अधिकरणांनी, संता महंतांनी आणि गुरुजनांनी हे साधन चरित केलेल्या अनेक प्रकारच्या चांगल्या तपस्वी पुरुषांनी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य या तिन्हीच्या माध्यमातून ईश्वर जोडलेला आहे, पुनर्संबंध जोडलेला आहे आणि म्हणून हे जे साधन आहे हे पुनर्संबंधाला कारणीभूत आहे. त्याकरता आम्ही जे साधन आहे त्या साधनाला प्रथम श्रद्धा पाहिजे आणि आदर पाहिजे, भाव पाहिजे, प्रेम पाहिजे आणि त्याच्यावर निष्ठा पाहिजे. हे निष्ठापूर्वक, भावपूर्वक, प्रेमपूर्वक जर आपण साधन नमस्कार केलं तर आपल्याला साधनाची योग्यता वाढते. साधन सामान्य नव्हे, हा विशेष आहे. विप्रकारेण शेषा तो विशेष. एवढी जी पात्रता आहे या जगाच्या पाठीवर सोनं असो, नाणं असो किंवा हिरा असो, माणिक असो, मोती असो, त्याला जे महत्व नाही मानवा संप्रदायामध्ये, ते महत्व आज आमच्या या विशेषाला आहे. कारण स्वामींचं वचन आहे, हे तिच्या संबंधा गेले तेतुळे ओटे गोटे आदी करून तुम्हा नमस्करणी किंवा. स्वामींचं वचन आहे. आम्ही स्वामींचं जे ओटे म्हणजे काय, ज्या ठिकाणी स्वामी बसलेत ते ओटे. ज्या ठिकाणी स्वामी विळादान, गहनादान, संबंधदान, विळादान, कैवल्यदान, भक्ताकडून भजन पूजन क्रिया जी की ज्या स्थानावर बसून, ज्या भूमीवर बसून जी करून घेतली त्याला स्थान असं म्हणतात. आणि अशा प्रकारे त्याला ओटे असे म्हणतात. आणि गोटे म्हणजे काय? गोटे म्हणजे त्या स्थानाचा निघालेला जो अवशेष आहे. स्वामी म्हणतात प्रसन्न होऊन दिला तो प्रसाद. गीतेमध्ये भगवंत श्रीकृष्ण सुद्धा म्हणा प्रसादे सर्व दुःखानाम हानी प्रजायते. जर प्रसन्नता जर परमेश्वराची त्या ठिकाणी असेल, म्हणून आमच्या स्वामींनी, आमच्या पाची अवतारांनी त्या भूमीहून आपली जी प्रसन्नता आहे ती प्रसन्नता म्हणजे काय, मायाशक्ती आणि कृपाशक्तीचा निक्षेप या विशेषामध्ये, या भूमीमध्ये केलेला आहे. म्हणून तो मानवा संप्रदायांना तो विशेष नमस्करणे तो योग्य आहे. आणि त्यांनी या जीवाची अयोग्यता नसून योग्यता त्यानं प्राप्त होते. आणि आपल्याला साधन जर चरित्र झालं तर माणसाला पुनर्संबंध, त्या जीवाला पुनर्संबंध प्राप्त होतो. पुनर्संबंध एकदा ची एक लीळा आहे. स्वामी एकदा प्रसन्न होते आणि प्रसन्न असताना साधाला म्हणतात, बाई काहीतरी मागा, काहीतरी मागा. देव म्हणतो, साधा म्हणतात मी भोळी भाळी, काय भोळ्याचाच हा ईश्वर आहे. ज्ञानियाचा तर ईश्वर आहेच आहे, पण भोळ्याचा पण ईश्वर आहे. म्हणून देव बाई साधाला म्हणतात, बाई काहीतरी मागा. जीजी मी नेने जे, मी काय मागू, मी अज्ञान आहे, मला काहीच नाही. देव म्हणतात, त्रिवार म्हणतात, काहीतरी मागा, काहीतरी मागा, काहीतरी मागा. मग आता साधा देव म्हणतात आहे तर ठीक आहे बाबा, मग आता मला तुम्हाला पुनर्संबंध द्या. पुनर्संबंध तिने देवाला मागला. पुनर्संबंध सामान्य नव्हे. देव असं म्हणतात, तिला एक प्रशस्त पत्र दिलं देवांनी का पुनर्संबंध हा सामान्य नव्हे आणि हा पुनर्संबंध म्हणजे पुरा कोरा जन्म जर देवाला दिला आणि ते जर अनुसरण जर परमेश्वरानं सिद्धीत नेलं, सिद्धीत जर गेलं तर पुनर्संबंध म्हणजे अपरोक्ष ज्ञान.
अपरोक्ष ज्ञान या जीवाला मिळतो. देव म्हणतात, साधारण बाई तुम्हाला तर मागता येत नव्हतं, जर मागता आलं असतं, न मागता येता तुम्ही पुनर्संबंध मागितला, जर मागता आलं असतं तर तुम्ही काय मागितलं असतं? यावर देवांना पुनर्संबंध नाही. देव म्हणतात तथास्तु. म्हणून अशा प्रकारचं फक्त श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे. एवढं मोठं महत्व या जगाच्या पाठीवर, साधारण नाही, असाधारण महत्व आमच्या मानवा संप्रदायातील या ओट्या गोट्याचं. लोक म्हणतात मानवासमान लोक गोटे पुसतात, ओट्याला पुसतात, पण हे ओटे गोटे नाही, हे थेडगे नाहीत. इथं प्रत्यक्ष अवतरते. म्हणून रामदास, संत रामदास आपल्या दासबोध ग्रंथामध्ये म्हणतात, अवतरते लागले श्रीचरण, पवित्र झाले ते पाषाण, ते वंदावे सकळजने, तेने सकळ पाप नासती. आणि म्हणून अशा प्रकारचं या चतुर्विध साधनानं संपूर्ण पापाचा नाश, जे काही संसारामध्ये आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपासून सकाळपर्यंत जे काही पापाची निष्पत्ती आपल्याला होते, तो जर विशेष आपण जसं आपण नपाट्यात जातो, मोतीवर जातो, कुठं जातो आणि अशा प्रकारे तिथे तिकून आल्यावर आपण जर हा परमेश्वराचा चरण स्पर्शित जो विशेष केला, त्यामुळे आपली जी तामसपणा निघून जातो. त्यानंतर आपल्याला जे पाप घडले त्या पापाचं क्षालन होते आणि परमेश्वराला सन्निधान देण्याची प्रवृत्ती आपल्याला निर्माण होते. म्हणून जगाच्या पाठीवर हे असाधारण ही अशी वस्तू आहे का ती जगामध्ये तुम्हाला <clears throat> विकत मिळणार नाही, दुकानावर मिळणार नाही, कोणत्या मोठ्या ठिकाणी गेलं कुठेही मिळणार नाही. ती फक्त मानवा संप्रदाय आमचे जे पूर्वज आहेत, आचार्यपासून महिमभट्टापासून तर त्यानंतर कुमारमुनिबास कोठी ही जी सर्व जी निर्मिती केली स्थानाची कुमार महिमभट्टांनी केली, त्याला प्रोत्साहन आचार्यांनी केलं. आणि त्यानंतर ही जी प्रसार स्थानाची जी निर्मिती पहिले आमची नुसतं महिमभट्टाने असे नुसतं चुन्यानं रेखा आखलेला होता. बिदरचा जो बादशाह होता, बिदरच्या बादशाहनी एक धन धन त्यांचं पूजन केलं आणि पूजन ते मानी हिरे मोती त्याचे भरपूर जमा झाले. मग त्याचा विरक्त होऊन त्याचं काय करणार? ते म्हणले राजाला म्हणले ते तुम्ही घ्या. ते म्हणजे राजा म्हणतात मी दिलेलं हे दान माझ्या ठेवत नाही, कुबेराचं दान आहे. म्हणून त्यांची एक मुलगी होती, त्यांचं नाव कुमाराईसा. ते म्हणतात अहो दान आहे, आपण यांना काय करू, एक धर्माची सेवा करू. आणि म्हणून ती धर्माची म्हणून त्यांनी काय केलं, 1.25 फूट संपूर्ण 16.5च्या स्थानाची काय केली, ओटे बांधले. कोण कुमारमुनिबास कोठी. आणि म्हणून अशा प्रकारचं तेव्हापासून हे विशेष हे स्थान. आणि त्यानंतर वस्त्र, वस्त्र म्हणजे स्वामींचे जेवढे काही उपयोगा गेले दोन अवताराचेच वस्त्र आमच्या याच्यामध्ये, गोविंद प्रभूचं वस्त्र आणि चक्रस्वामीचे वस्त्र. त्या वस्त्रामध्ये द्राविड देशीचे वस्त्र, जोगनायकाचे वस्त्र, जुनवे पावते नवे माता अशा प्रकारचे गोंगेचे वस्त्र, द्राविड देशीचे वस्त्र, अशा प्रकारचे अनेक असे वस्त्र दोन्ही अवताराचे आलेले आहे. ते मग आमच्या पूर्वजांनी आचार्यांनी ते आपल्या ह्याच्यामध्ये आणले आणि त्याच्यानंतर मग ते वस्त्र आपलं मानवा संपणं तोच संपूर्ण संप्रदायामध्ये केल्या जातात. यांना आपला सर्वांचा लाभ होतो, म्हणून सर्वांनी देवपूजेचा लाभ घ्यावा आणि इतकंच मी विनंती करतो आणि सर्वांना दंडवत करतो आणि अभिनंदन पवार साहेबाचं करतो का ते फार मार्गाची फार मोठी सेवा करत आपल्या संसारातला वेळ करून, म्हणून त्यांना पुनश्च अभिनंदन करून, आश्रमाचं अभिनंदन करून, जैन भाभीचं अभिनंदन करून, सर्व परिवाराचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. दंडवत प्रणाम.
दंडवत, दंडवत.